Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
कैलासगडची स्वारी श्री शिवालय यांच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्त्या सौ रेणुताई पवार व त्यांचा चिरंजीव डि जे ओमी यांचा मानाचा फेटा बांधून व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कोल्हापूर येथील कैलासगडची स्वारी मंगळवारपेठ श्री शिवालयाचा पास पासष्टावा वर्धापन दिनानिमित्त आठ मार्च यांचे औचित्य साधून महिलांचा अतिशय सुंदर होम मिनिस्टरचा कार्यक्रम सामाजिक कार्यकर्त्या सौ रेणुताई यांना आमंत्रित करून महिलांचे मनोरंजन व महिलांसाठी स्त्री भ्रूण हत्यावर प्रबोधन करून हा महिलांचा होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. यावेळी महिलांनी रणरागिणी होऊन पुढे येऊन धाडस करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने फनी गेम्स घेऊन त्यांचे धाडस निर्माण केले. महिलांचे चांगल्या प्रकारे मनोरंजन झाले व महिलांचा उत्कृष्ट प्रतिसादही मिळाला. होम मिनिस्टर यांच्या कार्यक्रमामध्ये महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी वामन सारीज कापड दुकान यांच्याकडून मानाची पैठणी बक्षीस म्हणून महिलांना देण्यात आली. श्री कैलासगडची स्वारी मंदिर श्री शिवालय कमिटीने व महिलांनी रेणुताईंचे कौतुक करून त्यांचा चिरंजीव sound operator D J Omi Pawar याचा कैलासगडची स्वारी ही शिवालय कमिटी यांच्याकडून मानाचा फेटा बांधून सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे कैलासगडची स्वारी मंदिर श्री शिवालय सर्व कमिटीचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळाला. साऊंड ऑपरेटर ओम पवार यांनी उत्कृष्ट गाणी गाऊन महिलांना डान्ससाठी आकर्षण करून महिलांचे मनोरंजन केले व कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.